Hello guys, welcome to my YouTube channel Shrinika Naik vlog. तर आम्ही निघालो आहोत अकलूज येथे वॉटर पार्कला. आमची सगळी फॅमिली मिळून आम्ही निघालेलो आहोत. तर आम्ही एवढ्या आनंदात आहोत सगळे काही, कारण की आज आम्हाला जायचं आहे अकलूजच्या वॉटर पार्कला. मग आम्ही जाताना सकाळी सकाळी नाश्त्यासाठी उतरलो. औसा येथे आम्ही नाश्त्याला उतरलो होतो. तिथे खूप छान असं डोसा इडली भेटतं. मग ते आमच्या सगळ्यांनाच आवडतं, त्यामुळे आम्ही तिथेच थांबलो. मस्तपैकी डोसा इडली खाऊन घेतली. नंतर मग आणखीन आम्ही तेथे जाऊन चहा कॉफी घेतली. एवढा सुंदर चहा मी तेथे पहिल्यांदाच पिला. मग आम्ही बसलो गाडीत. आम्हाला बसल्यावर एक नवीन गोष्ट पाहायला भेटली, जी करवंदीची फळं. ही फळं एवढी सुंदर आणि एवढी मस्त होती. तेवढ्यामध्ये आमच्या श्रेणी, सॉरी, हर्षूला लागलं ओठाला, ओठ सुजला. आणि श्रियान आता वाट बघतोय की कधी अकलूज येते, त्याला खूप बोर होते. फायनली अकलूज आलेला आहे, सयाजी राजे वॉटर पार्क. आम्ही मध्ये एंट्री केलेली आहे. एंट्री करतानाच एवढं मस्त वातावरण होतं, वाव. मग आम्ही सगळेजण एक एक करून गाडीच्या बाहेर उतरलो. तुम्ही बघू शकता किती आनंदी आहेत सगळे, सगळ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद किती बहरला आहे. आणि ही आहे मी, फायनली बाहेर आलेली आहे. मग आम्ही गेलो. पुढे गेल्याच्या नंतर आमची बॅग वगैरे चेकिंग केली, आमच्या सगळ्यांची चेकिंग केली. आम्ही आतमध्ये गेलो. आतमध्ये जाताना जो काही आजूबाजूचा नेचर होता, मन एकदम प्रसन्न झालं ते पाहून. मग नंतर आम्ही मध्ये गेलो. मध्ये गेल्याच्या नंतर सगळीकडे बघितलं की सगळे किती आनंदाने खेळत होते. मग आम्ही वॉटर पार्कच्या सेक्शनमध्ये गेलो. तेथे जाऊन आमच्यासाठी मस्त कॉस्ट्युम्स घेतले. एवढे सुंदर आणि एवढे परफेक्ट कॉस्ट्युम होते, मी अशी दिसत होते. मग नंतर आम्ही मध्ये गेलो. मध्ये गेल्याच्या नंतर जे मस्त पाणी बघितलं थंडगार, कधी एकदाशी पाण्यात जाऊन उडी मारेन की असं झालं होतं. आम्ही सगळ्या स्लाईड्स वगैरे ट्राय केल्या, मस्त वेव डान्स केला, खूप मस्त मज्जा केली. मला तेथे पण व्हिडिओज करायचे होते, पण ना ते मध्ये मोबाईल घेऊन जाऊ शकत नव्हते मी, त्याच्यामुळे तिथले व्हिडिओ करायचे राहिले. पण तरी पण मी थोडका थोडका हा तुम्हाला व्ह्यू दाखवला आहे. इथे सर्व काही खाण्यासाठी ठेवलेलं होतं. मस्त भूकही लागली होती. आमच्या श्रियांना खूप भूक लागली होती, तो रडत होता आता जेवण करायचे म्हणून. मग नंतर आम्ही तेथून त्याला घेतलं आणि नंतर आम्ही गेलो चेंज वगैरे करून जेवण करण्यासाठी. चेंज केल्याच्या नंतर आम्ही मस्त, मी आमची सगळी फॅमिली मिळून जेवण करण्यासाठी हॉलमध्ये गेलो. एवढा मस्त हॉल आहे आणि एवढा मोठा हॉल आहे आणि सजवला आहे तर एवढा मस्त की बघूनच मन प्रसन्न होतं. मग आम्ही तेथे गेलो. गेल्याच्या नंतर लेकरांना खूपच भूक लागली होती, म्हणून आधी त्यांना मँगो आईस्क्रीम्स घेऊन दिल्या. त्या आईस्क्रीम घेतल्याच्या नंतर लेकरं खूप खुश झाले आणि बसून ते एका ठिकाणी आईस्क्रीम खाऊ लागले. मग आम्ही नंतर आमच्या आमच्या सीट्स बघितल्या कुठे आहेत काही नाही, जाऊन तेथे बसलो आधी आम्ही. आणि मग आम्ही जेवण करण्याची जी काही व्यवस्था होती तिकडे गेलो. ताटली घेतली, मस्तपैकी बफे होतं तिथे, जेवायला ते वाढत होते. एवढं सुंदर कढी, पायनॅपलचा शिरा, भात वरण, दोन भाज्या होत्या छोलेची आणि बटाट्याची, नंतर पुरी आणि पापडी आणि लोणचं.
असे व्यवस्थित जेवणासाठी त्यांनी बनवलं होतं. एवढं सुंदर आणि चविष्ट जेवण होतं. आम्ही खूप मज्जा केली, जेवणाचा आस्वाद घेतला. एवढं छान जेवण आमचं, खूप छान जेवण झालं. आणि आमचे छोटे छोटे बाळसुद्धा जेवण केले. नंतर आम्ही गेलो ॲडव्हेंचर पार्कला. नंतर तिथे बघितलं की एवढ्या मस्त मस्त गोष्टी होत्या, सगळे ॲडव्हेंचर होते. एवढी काही काही गोष्टी तर एवढ्या भीतीदायक होत्या, पोटात अक्षरशः गोळा येत होता. म्हणून तरी पण आम्ही सगळ्या काही गोष्टी ट्राय केल्या. आम्ही या झोक्यामध्ये बसलो होतो. बापरे, काय हा एक्सपिरियन्स होता. आम्ही तरीही त्यामध्ये बसलो. आम्ही एकही गोष्ट अशी मिस केलेली नाही आहे, प्रत्येक गोष्ट आम्ही ट्राय केली आहे. आणि म्हणजे अक्षरशः लहान लेकरांसारखं फील होत होतं. झोका खेळला आम्ही, छोट्या छोट्या गोष्टी आम्ही केल्या, घसरगुंडीसुद्धा खेळली. तेच नाही तर नाही, पण खूप मोठ्या मोठ्या गोष्टी आम्ही तिथे केल्या. आणि आता ही सगळ्यात महत्त्वाची रोलर कोस्टर, एवढी डेंजर, अक्षरशः पाठीचे हाडं मानाचे हाडं तुटल्यासारखं फील झालं यात बसल्यावर. पूर्ण मान तर माझी कायमची तुटली काय की असं मला वाटलं होतं, पण एवढं मस्त वाटलं ॲडव्हेंचर करायला. सगळेजण बसलो यामध्ये सुद्धा. इथं बघा आमच्या ताई कसं खाली पडलेल्या आहेत त्यात बसल्यावर. मग आम्ही गेलो ट्रेनकडे. ही ट्रेन तेवढी काही मस्त नव्हती, पण तरी आम्ही यात बसलो आणि जाऊन मस्त फेरी करून आलो. मज्जा आली यात सुद्धा. मग नंतर पुढे गेल्याच्या नंतर हा जो पार्क एरिया होता, वाव, अक्षरशः काश्मीरला गेल्यासारखं फील होत होतं. वरी आभाळ आलं होतं मस्तपैकी, काय व्ह्यू होता.
सगळं काही फिरून झालंय. आता आमची बोटिंग राहिलेली आहे फक्त. आता आम्ही जात आहोत बोटिंगकडे. तर तुम्हाला मी बोटिंगकडे गेल्यावरचा व्ह्यू दाखवते. ओके.
नंतर मग लेकरं म्हणाले की त्यांना घोड्यावरती बसायचं. एवढा बेकार घोडा होता, पण नंतर त्यांना एकट्याला बसवता येत नव्हतं म्हणून मला बसावं लागलं त्यांच्यासोबत. सगळ्यात बेकार एक्सपिरियन्स झाला, पण ठीक आहे, लेकरांसाठी आम्ही ते पण केलं. मग नंतर आम्ही या बेस्ट झोक्यामध्ये बसलो. ॲक्च्युली ह्याला काय म्हणतात मला माहीत नाही, पण खूप मज्जा आली याच्यामध्ये बसून. नंतर आम्ही गेलो सगळ्यात मोठ्या आकाश पाळण्याकडे. एवढा उंच होता तो, पण आम्हाला भीती पण वाटत होती, पण तरीही आम्ही त्यात बसलो जाऊन. तुम्हाला दाखवते एक मिनिट हा. हे बघा, एवढा मोठा होता, एवढा छान होता आणि एवढा रंगीबिरंगी होता. वरी जाऊन बसलो आम्ही. वरून व्ह्यू बघा कसा दिसतोय. अक्षरशः भीती वाटत होती, पोटात गोळा येत होता, तरीही आम्ही बसलो. आमच्यासोबत आमचे भाऊजी आणि माझे दोन पुतणे होते, ते सुद्धा बसले होते. एवढं त्यांना काहीच भीती वाटत नव्हती, फक्त भाऊजी घाबरत होते. दोन पुतणे तर मस्त उभा टाकून डान्स करायलेत बघा. नंतर मग आम्ही तिथून आलो खाली. खाली आल्याच्या नंतर खूप भूक लागली होती आणखीन. मग आम्ही गेलो तिकडं. त्यांनी नाश्त्यासाठी पण मंचुरियन, पावभाजी वगैरे सगळं ठेवलं होतं. मग आम्ही मंचुरियन घेतलं खाण्यासाठी. एवढं सुपर मंचुरियन होतं, ते आम्ही खाल्लं. लेकरंसुद्धा खाऊन घेतली. त्यानंतर आम्ही कॉफी घेतली. कॉफीसुद्धा एकदम क्लास झाली होती. मग कॉफी घेऊन आम्ही नंतर निघालो. निघाल्याच्या नंतर मोठा हत्ती ठेवला होता, म्हणजे फोटो काढण्याची व्यवस्था होती तिथं. मग तिथं जाऊन आम्ही मस्तपैकी फोटोज काढून घेतले. खूप मज्जा आली. अशा पद्धतीने आम्ही सगळं काही एन्जॉय केलं. एन्जॉय करता करता बाहेर येताना आम्हाला पान कावळा दिसला. एवढा मोठा कावळा पहिल्यांदाच बघितला. त्याचे काही वैशिष्ट्य आहेत, ते पण तुम्ही पाहू शकतात. नंतर आम्ही निघालो.
सगळं वॉटर पार्क शांत शांत झाले, एक सुद्धा माणूस इथे दिसत नाही. आम्हीच राहिलेलो आहोत. आम्ही सुद्धा आता बाहेर पडतो आहेत. खूप मज्जा केली. फक्त आम्ही इथे फक्त एक गुफा होती, ती डेंजरस गुफा, त्यामध्ये मी एकटी नाही जाऊ शकले, बाकी सर्व काही जाऊन आले. अशा पद्धतीने आम्ही खूप सारी एन्जॉय, खूप मज्जा केलेली आहे. तर तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला? जर व्हिडिओ आवडलाच असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा. धन्यवाद.